दाबल्या जात आहे. हा?
असं नाही होणार.
नाही नाही, होतच येते सगळे मॅनेज आहे तुम्ही लोक.
एकतीस नंबरला ते बी सी यूच्या याला प्रॉ- आपला बी यूच्या याला प्रॉब्लेम आहे.
एवढं नाही भोंगळा लोकशाही आहे का हुकुमशाही आहे? म्हणजे सगळीकडे बीजेपीचे बटन दाबल्या जात आहे, आमच्या पक्षाचे बटन दाबल्या जात नाहीये.
अहो, त्या मॅडम चारदा दाबलं, तुम्ही या ना, पोचा नाही इथे लवकर.
कोणता न्याय आहे?
ते लोकांचं जरा काय आहे, तर लोकांना विचार नाही करत नाही आणि डायरेक्ट आठशे चालताना, त्याच्यामुळे तुमचं काम इथे थांबायचं आहे.
मग सील करताना मशनी चेक होऊन सील झालेल्या असतात, मग इथं आल्यावर मशनी का बंद पडताय?
या लवकर. काय झालं सर? बटन बटनला प्रेस होतं, प्रेस होत नाही ते.
तिकडे बी बीजेपीचे बटन दाबल्या जात आहे सर, आमच्या पक्षाचे बटन दाबल्या जात नाहीये.
सुरुवातीला आपले पाच पाच वोटिंग चालले, रेग्युलर चालले जात आहेत, तसं काही रेग्युलर चालले पाच.
कोणतीच मशीन चालत नाही. बीजेपीचे बटन दाबल्या जात आहे, इतर पक्षाचं बटन दाबल्या जात नाहीये. डायरेक्ट मशीन बंद होतीये. बीजेपीच्या बटनांनाच फक्त मशीन आवाज देतीये. तीन ठिकाणी असंच झालं आतापर्यंत. सकाळपासून तीन वेळा असं होतंय. लोकशाहीचं हे सरासर खंडन आहे. हुकुमशाहीकडे सगळं प्रशासन विरोधी पक्षांना मिळालेलं आहे आणि इथं कोणी ऐकून घेत नाहीये.